S C spoken I C S C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, ती निरागस आहे. ती निरागस आहे. ती निरागस आहे. आता हे जे वाक्य आहे, तर ह्या वाक्याचं आपल्याला काय करायचं आहे? ह्या वाक्याचं आपल्याला इंग्लिशमध्ये भाषांतर करायचं किंवा रूपांतर करायचं आहे. तर आता आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल? आता ती, तीसाठी आपण कोणता शब्द वापरतो? तीसाठी आपण शब्द वापरतो सी. म्हणून आपण असं इथं लिहू सी. नंतर येईल क्रियापद येईल इथं. त्यानंतर क्रियापद कोणतं येईल? She is innocent. Innocent, innocent म्हणजे निरागस. She is innocent, ती निरागस आहे. म्हणजे हा कर्ता, हे क्रियापद आणि हे कर्म अशी ही वाक्याची रचना झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला वाक्याची रचना करावी लागते. दुसरं वाक्य, मला एक कप चहा हवा आहे. आता बघा, या वाक्याचं सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीनं भाषांतर करायचं आहे, रूपांतर करायचं आहे. मग आप कोणाला चहा पाहिजे? मला कप चहा पाहिजे. मला म्हणजे असं लिहा, मला एक कप चहा पाहिजे. मला एक कप चहा हवा आहे. I want, काय होईल याचं? I want, I want a cup of tea. A cup, cup of tea. मला एक कप चहा हवा आहे. तिसरं वाक्य, मी कुणाला तरी पाहिले. मी कुणाला तरी पाहिले. मी कुणाला तरी पाहिले. I saw someone. I saw तर हे जे वाक्य आहे, तर हे वाक्य भूतकाळी असल्यामुळं आपण क्रियापदाचं दुसरं रूप वापरलेलं आहे. सीचं पहिलं रूप कोणतं आहे? सी. आपलं सॉचं पहिलं रूप see. See, saw, seen. I saw someone. मी कुणाला तरी पाहिले. नंबर फोर, मी बाहेर धावत गेलो. मी बाहेर धावत गेलो. मी बाहेर धावत गेलो. I run outside. I run outside. Run म्हणजे धावणे, आउटसाईड म्हणजे बाहेर गेलो. I run outside. मी बाहेर धावत गेलो. मी इंग्रजी बोलू शकतो. मी इंग्रजी बोलू शकतो. आता याचं इंग्लिशमध्ये कसं होईल? I can speak English. Me English बोलू शकतो. I can speak English. I म्हणजे मी, कॅन म्हणजे शकतो, स्पीक म्हणजे स्पीक म्हणजे बोलणे. I can speak English. Me English बोलू शकतो. नंबर सिक्स, मला माहीत नव्हतं. मला माहीत नव्हतं. मला माहीत नव्हतं. I didn't know. I didn't know. I didn't know. I didn't know म्हणजेच मला माहीत नव्हतं. आय म्हणजे मी, डिडंट म्हणजे नाही किंवा नव्हतं आणि नो म्हणजे माहीत असणे. नंबर सेवन, मी फोन केला नाही. मी फोन केला नाही. मी फोन केला नाही. I didn't call. I didn't call. I didn't call म्हणजेच मी फोन केला नाही.
मी काहीच केलं नाही. मी काहीच केलं नाही. मी काहीच केलं नाही. मी काहीच केलं नाही. I did nothing. I did nothing. I did nothing म्हणजेच मी काहीच केले नाही. मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. I can't trust you. I can't trust you. I can't trust you. मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. त्याला असं वाटतं का? त्याला असं वाटतं का? See, does he think so? Does he think so? त्याला असं वाटतं का? <clears throat> या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.